वर्ष मुली कराड तालुकास्तरीय शालेय शासकीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौभाग्यवती संगीता जगताप मॅडम, तालुका क्रीडा अधिकारी सातारा. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय ॲडव्होकेट श्रीयुत विक्रम कुलकर्णी, काउन्सिल सदस्य, शिक्षण मंडळ कराड. विशेष उपस्थित डॉक्टर महेंद्र भोसले, उपाध्यक्ष, विभागीय शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ, श्रीयुत शशिकांत शिंदे, उपाध्यक्ष, कराड तालुका शारीरिक शिक्षक संघ, टिळक हायस्कूलचे कार्यक्रमामध्ये मनोभावे स्वागत. कबड्डी हा भारतातला एक पारंपरिक आणि अत्यंत लोकप्रिय खेळ आहे. शारीरिक क्षमतेसोबतच मानसिक तंदुरुस्ती आणि चपळतेवर आधारित हा खेळ आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि या खेळाला आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्याचं काम या महाराष्ट्रानं खूप मोठं केलेलं आहे आणि त्याची सुरुवात अशा या शासकीय स्पर्धांमधनं होत असते. आणि म्हणूनच या ठिकाणी आयोजित या कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मान्यवरांना विनंती, आपण लोकमान्य टिळक आणि स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या प्रतिमांचं पूजन करा.
जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता सध्या कराड तालुका शालेय शासकीय कबड्डी स्पर्धा टिळक हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कराड यांच्या विद्यमानाने आज आदर्श या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते आजच्या या कबड्डी स्पर्धेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कराड तालुका क्रीडा अधिकारी, त्याचबरोबर सर्व मान्यवर मंडळी, संस्थेचे प्राचार्य, सर्व क्रीडा शिक्षक.
विद्यार्थी, क्रीडा शिक्षक, त्याचप्रमाणे आज मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आज कबड्डी स्पर्धाचं आयोजन टिळक हायस्कूलकडे होतं. ग्राउंड मात्र आत्माराम विद्यामंदिर ओगलेवाडीचा घेतलेला आहे आणि हे आमची संस्थेची शाखा आहे. त्या दृष्टीनं आमच्या संस्थेला स्पर्धेमध्ये आपणाला बरेचसे गुण अवगत होणार आहेत आणि हे गुण आपल्या अंगी बांधणं गरजेचं आहे, कारण आपण लहान वयात आहोत. आता जे काही तुम्ही संस्कार तुमच्या मनावरती होणार आहे, कारण हा जो काही खेळ आहे या खेळामध्ये एक शिक्षण आहे आणि या ठिकाणी केवळ तुम्ही खेळण्यासाठी आलेला नाही तर वेगवेगळ्या टीम.
आजच्या या कार्यक्रमानिमित्त
तालुका क्रीडा अधिकारी सौभाग्यवती संगीता जगताप मॅडम यांचा मुख्याध्यापक श्री सी जी आहेर सर यांच्या हस्ते सत्कार होत आहे.
ग्राउंडमध्ये अडचण आल्यामुळं आम्हाला सर्वतोपरी सहकार्य करणारी आमच्याच संस्थेची शाखा आत्माराम विद्या मंदिर ओगलेवाडी यांनी भरपूर मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्या आत्माराम विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती तारू मॅडम यांचंही या ठिकाणी स्वागतपर सत्कार सरांनी करावा अशी विनंती करतो. उपाध्यक्ष विभागीय शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ यांचाही या ठिकाणी स्वागतपर सत्कार होतो आहे. टिळक हायस्कूलचे उपमुख्याध्यापक श्री के. पी. वाघमारे सर यांना विनंती की त्यांनी त्यांचा स्वागतपर सत्कार करावा. यांचा स्वागतपर सत्कार टिळक हायस्कूलचे पर्यवेक्षक श्री एस. एस. शिंदे सर यांनी करावा अशी विनंती.
एक भरला, एक भरायचा, एक
सर.
1500 1500.
सहसचिव कराड तालुका शारीरिक शिक्षण संघटना यांचाही या ठिकाणी स्वागतपर सत्कार होतो आहे.
सन्माननीय प्रदीप बंडकर सर, खजिनदार सर इकडं.
धन्यवाद. संघटक कराड तालुका शारीरिक शिक्षण संघटना श्री रमेश थोरात यांचाही या ठिकाणी स्वागतपर सत्कार होतोय.
सर, त्या मोबाईलमध्ये काढा, फोटो काढा. इथं टच करायचं आहे. काढा काढा की टच करा.
रमेश थोरात, कबड्डी पंच.